स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, कश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आम्हाला आदर, पण सांगलीचा इतिहास समजून घेऊन उमेदवारी द्यावी: आमदार विश्वजीत कदम. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या दाव्यावरून इरेला पेटलेले काँग्रेस आमदार विश्वजीत कदम आणि इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर केली. सांगली लोकसभेची जागा महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला गेली आहे. त्यांनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र विशाल पाटील हे या मतदारसंघातून इच्छुक असल्यामुळे विश्वजीत कदम यांनी दिल्लीपर्यंत फिल्डिंग लावली, तरीही महाविकास आघाडीने एकत्र पत्रकार परिषद घेऊन सांगलीची जागा शिवसेना ठाकरे गटाला सोडली. त्या पार्श्वभूमीवर विश्वजीत कदम आणि विशाल पाटील हे काय भूमिका घेणार याकडे राज्याचे लक्ष लागलं होतं. काँग्रेसचे नेते आमदार विश्वजीत कदम, विशाल पाटील यासह जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष आणि आमदार विक्रम सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि जयश्रीताई पाटील, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, जितेश कदम यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद झाली. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, पण सांगलीचा जो इतिहास आहे तो समजून घेऊन उमेदवारी झाली असती तर आज जी परिस्थिती आहे ती निर्माण झाली नसती. आजही आमची महाविकास आघाडीमधील सर्व नेत्यांना विनंती आहे की सांगलीची परिस्थिती पाहून उमेदवारीबाबत फेरविचार करावा. महाविकास आघाडीला सत्य परिस्थितीची माहिती घेऊन पुन्हा फेरविचार करावा, ही महाविकास आघाडीला आमची विनंती आहे.
जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आणि आमदार ह्या नात्याने माझी नम्र विनंती राहील महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व नेत्यांना की सांगली जिल्ह्याची राजकीय वस्तुस्थिती आणि परिस्थिती, सत्य परिस्थिती काय आहे ह्याच्या पुन्हा एकदा त्यांनी ह्या ठिकाणी पारख करावी, पुन्हा एकदा त्याची माहिती घ्यावी आणि माहिती घेऊन जर ह्या निर्णयाबाबतीत काही फेरविचार करता येत असेल तर फेरविचार त्यांनी करावा, ही माझी नम्रपणे महाविकास आघाडीतल्या सर्व नेत्यांना ही नम्रपणे विनंती माझी राहणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त ही माझी व्यक्तिगत नाही, ही तर सांगली जिल्ह्यातील आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची ही ती भावना असणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आज एकंदरीत राज्यात, देशात जी काय परिस्थिती आहे ह्याच्यात कुणालाही दुमत असता कामा नये, कुणालाही शंका असता कामा नये की आज महाविकास आघाडी म्हणून जे काही सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जी काही लढाई चालू आहे त्या लढाईत आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत. परंतु काँग्रेस पक्षाची ही जागा येणाऱ्या काही दिवसात सुद्धा जर त्याच्या बाबतीत काही भूमिका महाविकास आघाडीला गांभीर्याने विचार करून काही घेता आला तर निश्चितपणे त्यांच्या आम्ही आमच्या भावना समजून घ्यावा.